कोण म्हणलं?
हाके.
हे दुसऱ्याचा लाभ आहे, कोणाला नाही करीत. कोण म्हणलं?
हाके.
हे दुसऱ्याचा लाभ आहे, कोणाला नाही करीत.
दादा, की असं म्हटलंय की गरिबांच्या झोपड्या तुम्ही आणि देवेंद्र फडणवीस यांनी उद्ध्वस्त केल्या, ओबीसींच्या झोपड्या.
कोण कोण म्हणलं?
हाके.
हे दुसऱ्याचा लाभ आहे, कोणाला नाही करीत. दुसरे घ्या आपले.
एरवी ते फडणवीसांची बाजू घेत होते, मात्र फडणवीसांना देखील तुमच्या सहित त्यांनी इशारा दिलेला आहे.
अरे फडणवीस साहेबाला माहीतच नाही आणखीन कोण जवळचे आहेत. फडणवीस साहेबाला आणखीन माहीतच नाही जवळचे कोण, त्यांना उंचीवर नेणारे कोण हे माहीतच नाही. त्यांना थोड्या दिवसात कळत, ज्याला दूध पाजलं ना तो साप किती विषारी आणि किती चावतो म्हणून. हां, उलट त्यांनी मराठ्यांशी गद्दारी नाही करायला पाहिजे. ह्या मराठ्यांनी त्यांना किती उंचीवर नेलं आहे, त्यांनी पूर्ण पिढ्या उपकार विसरायला नाही पाहिजे, मागच्या पण आणि पुढच्या पण त्यांचे.
तुमचा लोक छगन भुजबळ आहे का?
इतकं समाधान होतं. कोण?
छगन भुजबळ मंत्री पद दिलं त्याच्यामुळे सापाला दूध पाजणे.
त्याला त्या पहिलंच होतं, त्याला पहिलंच होतं. आणि हे म्हणले ना आत्तापर्यंत फडणवीसांकडून होते, आता बोलायला लागले, ते तसलेच आहेत पहिल्यापासून. जिथं खायचं तिथंच हागायची सवय लागली आहे त्यांना ताटातच, ती पहिल्यापासूनची सवय आहे. ते फडणवीसांना ओळखत नाही. जे फडणवीसांना मोठं करणार आहेत नेमकं त्यांचंच नरडं घोटण्याचं काम फडणवीस करतात प्रत्येक वेळेस. ज्यांनी मोठं केलं त्यांनाच, मराठ्यांनी त्यांच्यासाठी किती घासलं आहे, मराठ्यांनी किती सोसलं आहे हे फडणवीसाच्या लक्षातच नाही आहे. आणि ते ज्याला नाही त्याला मोठं करत बसतात.
29 ऑगस्टला तुमचं मुंबईला उपोषण आहे, त्या अनुषंगानं काही तयारी चालू आहे, काय काय तयारी चालू आहे?
हा समाजाच्या खांद्यावरती जबाबदारी आहे. कारण नारायणगडाचा ज्यावेळेस कार्यक्रम झाला होता त्यावेळेसही मला चालता उठता येत नव्हतं, त्यामुळं मी कुठंच राज्यात बैठका घ्यायला गेलो नाही जिल्ह्यात. आणि त्यावेळेसही नारायणगडाच्या वेळेस मराठा समाजानं खांद्यावर दिलेली जबाबदारी पार पाडली. तशीच मुंबईची सुद्धा सगळी जबाबदारी मराठा समाजाच्या खांद्यावरती की मला बैठकाला जाता येणार नाही, मला चालता उठता येत नाही आहे. समाज पाठीमागच्या वेळेसपेक्षा यावेळेस 10 पट जास्त दिसत
त्यापूर्वी काही राज्यव्यापी दौरा वगैरे करणार आहे?
नाही ना. चालायला त्रास होतो ना, चालायला उठायला त्रास होतो आहे. समाजाच्या खांद्यावर जबाबदारी आणि पोरं गावागावातले त्यांनी जबाबदारी स्वीकारली राज्यावर, त्यांनी सुरू केलं. गावात पूर्वीसारखं जे आमचं ठरलं होतं ते कोणाला काय मागायचं नाही काय नाही, आपलं गाव आपल्याच लेकरासाठी मागायचं, आपण आपल्याचंच जमा करायची आणि गाड्या लावायच्या आणि मुंबईकडे निघायचं. हां, ते वर्गण्या करायचे धंदे बंद, हां, ते दुकानं बंद, ते आपल्या आपल्या जमा करायचे गावकऱ्यांनी, त्याच्या जेवढे जमा झाले तेवढे त्या गाड्या लावायच्या आणि मुंबईकडे निघायचं. कोणी कोणाला खायचं नाही, समाज मोठा करायचा आहे, याच्यासाठी आपण प्रयत्न करायचे.
आतापर्यंत जेवढे आंदोलनं झाले आणि आता जे आंदोलन करणार यात नेमका.
तर मग हा सगळा पाचका होईल, आधी नसतो सांगत मी.